बिबट्यांचा मानवी वस्तीमधील वावर आणि त्यामुळे होणारे हल्ले ही एक गंभीर समस्या बनली आहे. पूर्वी बिबट्या फक्त जंगलांमध्ये आढळत असत, पण आता शेती व गावांच्या आसपासच्या भागातही बिबट्या दिसून येत आहेत. त्यामुळे आपला बिबट्याशी कधीही सामना होऊ शकतो. तेव्हा अचानक बिबट्या समोर आल्यास काय करावे, स्वतःच्या रक्षणासाठी काय उपाययोजना कराव्यात, याबाबतची माहिती आज आपण घेणार आहोत. बिबट्याला इंग्रजीमध्ये लेपर्ड म्हणतात. त्याचे वैज्ञानिक नाव आहे पॅन्थेरा पार्डस. बिबट्याला बिबळ्या किंवा वाघरू पण म्हणतात, तर हिंदीमध्ये तेंदुआ म्हणतात. बिबट्या हा पॅन्थेरा वर्गातील व मार्जार प्रजातीमधील मोठा जंगली हिंस्र प्राणी आहे. मार्जार प्रजातीमध्ये बिबट्या, सिंह, वाघ, हिमबिबट्या, जगवार इत्यादी मोठ्या आकाराच्या प्राण्यांचा समावेश होतो. यामध्ये बिबट्या हा आकाराने सर्वात लहान असतो, तर चित्ता व प्युमा हे मार्जार प्रजातीमधील मध्यम आकाराचे प्राणी आहेत. बिबट्याच्या अंगावरील केस फिकट पिवळसर ते गडद सोनेरी रंगाचे असतात व त्यावर गुलाबाच्या आकाराचे गडद ठिपके असतात. बिबट्याची लांबी तीन ते सहा फूट व खांद्याची उंची दोन फूट ते दोन फूट चार इंच असते. नर बिबट्याचे वजन तीस पॉईंट नऊ किलोग्रॅम ते बहात्तर किलोग्रॅम असते, तर मादी बिबट्याचे वजन साडेवीस किलोग्रॅम ते त्रेचाळीस किलोग्रॅम असते. बिबट्या मुख्यतः जंगल, गवताळ प्रदेश आणि डोंगराळ भागांमध्ये आढळतो. बिबट्या सहसा एकटाच राहतो, तो समूहाने राहत नाही. बिबट्या स्वभावतः शांत असतो. तो माणसांपासून शक्यतो दूर राहतो. बिबट्या अत्यंत चपळ व बलवान असतो. बिबट्या रात्रीच्या वेळी अधिक सक्रिय असतो. त्याला कमी प्रकाशातही स्पष्ट दिसते. बिबट्या सहसा आपल्यापेक्षा आकाराने लहान भक्ष्यांची शिकार करतो. बिबट्या हा निशाचर प्राणी आहे. तो बहुधा संध्याकाळी, रात्री किंवा पहाटे शिकार करतो. बिबट्या हरिण प्रकारातील प्राणी जसे सांबर, चितळ, भेकर, काळवीट तसेच जंगली डुक्कर, रानमांजर, वानर, ससा, साप, मुंगूस, उंदीर, साळिंदर, मोर व इतर पक्ष्यांची शिकार करतो. बिबट्या क्वचितच नीलगाय आणि रानम्हशींसारख्या मोठ्या प्राण्यांची शिकार करतो. बिबट्या झाडावर सहज चढतो. कित्येकदा तो आपली शिकार झाडावर घेऊन जातो. जंगलतोड आणि शहरीकरणामुळे बिबट्यांचे निवासस्थान नष्ट होत आहेत. त्यामुळे खाद्याच्या शोधात ते मानवी वस्तीजवळ येतात. बिबट्यांना पाळीव प्राणी जसे कुत्रे, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या इत्यादींचे शिकार करणे सोपे जाते. ते काही वेळा गाय व म्हशींवरही हल्ला करतात. पाण्याच्या शोधातही बिबट्या मानवी वस्तींजवळ येतात. विशेषतः उन्हाळ्यात ही समस्या अधिक आहे. बिबट्या सहसा माणसांवर हल्ला करत नाहीत, जोपर्यंत त्यांना असुरक्षित वाटत नाही. बिबट्या अचानक माणसांसमोर येतो तेव्हा तो घाबरतो व स्वतःच्या रक्षणासाठी हल्ला करतो. जर एखाद्या बिबट्यासोबत तिची पिल्ले असतील तर त्यांच्या रक्षणासाठी ती अधिक आक्रमक होते. बिबट्या अचानक समोर आल्यास आपण घाबरणे स्वाभाविक आहे, पण अशा वेळी घाबरून न जाता शांत राहणे सर्वात महत्त्वाचे आहे. घाब